प्रख्यात मेंदूविकार तज्ज्ञ डॉक्टर शिरीष वळसंगकरांच्या आत्महत्येला आता पंधरा दिवस लोटले आहेत. पोलिसांनी या प्रकरणी पाच दिवस पोलीस कोठडी घेऊन तपास केला आहे. आता तपास करण्यासाठी काही नाही, असा दावा आरोपी मनीषा माने मुसळे हिच्या वकिलांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना केलाय. आत्महत्येस प्रवृत्त करणे हे जे कारण सांगण्यात आले ते कोणालाही सकृत दर्शनी पटण्यासारखे नाही. कारण प्रख्यात मेंदूविकार तज्ज्ञ ज्यांनी त्यांच्या उभ्या आयुष्यात गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया केल्या आहेत, त्यांच्या आयुष्यात अनेक वेळा प्रचंड मानसिक तणाव कामाच्या माध्यमातून आला असेल. यावरून त्यांची कठोर मानसिक स्थिती दिसून येते. बऱ्याच वेळा त्यांनी रुग्णांची भावना पाहिल्या असतील. भावनेच्या भरामध्ये अनेकदा रुग्णांच्या नातेवाईकांकडून संतप्त भावना व्यक्त झाल्या असतील. या सर्व स्थितीचा सामना त्यांनी कुशलपूर्वक केला, असे मनीषाच्या वकिलांचे म्हणणे आहे. संबंधित आरोपी मनीषा डॉक्टरांच्या हॉस्पिटलमध्ये दोन हजार आठ पासून कार्यरत आहेत. डॉक्टरांनी तिला अधिकार दिले, मोठे पद दिले. अशी परिस्थिती असताना तिच्यामुळे ते टोकाचे पाऊल उचलतील असे वाटत नाही व ते कोणालाही पटणारे नाही, असा मुद्दा मनीषाचे वकील ॲडव्होकेट प्रशांत नवगिरे यांनी मांडला. आरोपी मनीषा ही डॉक्टरांच्या हॉस्पिटलमध्ये जवळपास वीस वर्षांपासून विविध पदावर कार्यरत होती. या कालावधीत तिच्यावर डॉक्टरांकडून अथवा कर्मचाऱ्यांकडून कोणत्याच प्रकारचे आरोप झालेले नाहीत. डॉक्टरांच्या आत्महत्येची घटना घडल्यानंतर मनीषावर आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल झाला. त्यानंतरच अचानक हे आरोपी कसे होऊ लागले, अनाकलनीय वाटते, असेही मनीषाचे वकील ॲडव्होकेट नवगिरे यांनी स्पष्ट केले.